vasai virar शहर महानगरपालिकेच्या साईनगर येथील के.टी. क्रीडा संकुलातील व्यायामशाळा सध्या दुरावस्थेला सामोरी जात आहे. कधीकाळी नागरिकांच्या आरोग्यवर्धनासाठी सुरू करण्यात आलेली ही व्यायामशाळा आज दारुड्यांचा अड्डा बनली असून तेथे अनेक गैरप्रकार घडत असल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. दिनांक 2 डिसेंबर 2006 रोजी नवघर नगर परिषदेच्या वतीनं या संकुलात पुरुष आणि महिलांसाठी स्वतंत्र अशा व्यायामशाळेचे उद्घाटन करण्यात आले होते. केवळ 100 रुपयांच्या नाममात्र शुल्कावर सुरू झालेली ही जिम सुरुवातीच्या काळात उत्तम प्रकारे चालू होती. मात्र कोविड-19 महामारीनंतर या जिमकडे पालिकेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केले. परिणामी आज या ठिकाणी केवळ नावापुरती व्यायामशाळा उरली आहे. तुटलेले दरवाजे, चोरी गेलेले व्यायाम साहित्य, उंदरांनी कुरतडलेली सीट कव्हर्स आणि जिकडे तिकडे पडलेल्या बिअरच्या बाटल्या, सिगरेटचे तुकडे हे दृश्य आता येथे रोजच दिसून येत आहे. रात्रीच्या अंधारात या व्यायामशाळेत संशयास्पद हालचाली सुरू असतात, असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. व्यायामशाळेतील अनेक उपकरणे गायब झाली आहेत. उर्वरित उपकरणेही निकामी झालेली आहेत. सुरक्षेअभावी या परिसरात गैरवर्तन करणाऱ्यांची वर्दळ वाढली आहे. ही संपूर्ण जागा दारुडे आणि समाजकंटकांसाठी मोकळे मैदान बनली आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार पालिकेकडे तक्रार करूनही काहीही परिणाम झाला नाही. त्यामुळे पालिकेच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. vasai virar शहर महानगरपालिकेने या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन व्यायामशाळेची डागडुजी आणि देखभाल सुरू करावी, अशी मागणी आता जोर धरत आहे. अन्यथा ही उपयुक्त ठिकाणी समाजासाठी धोकादायक केंद्र बनण्याची शक्यता आहे.
शाहनवाज दुरानी. ज़रा भी अच्छा नहीं लग रहा है कि हम लोग ये साईनगर के रहने वाले हैं हम लोग, और हम लोग खुद ये जिम यूज़ कर रहे थे करीबन 3-4 साल पहले। कितने सारे डंबल्स यहाँ पे रखे हुए थे, वो डंबल्स गायब हो चुके हैं। दरवाज़ा खुले होने की वजह से लोग यहाँ पे आके ड्रग्स और दारू भी पीने लगे। बच्चे लोगों को फ्री में कराटे क्लास सिखाया जाता है, तो उनके पेरेंट्स का भी ये कंप्लेंट था कि अगर ऐसा सब अंदर आके ये पीना चालू रहेगा तो हम हमारे बच्चों को ये सब एक्टिविटी कैसा कराएं।
शांताराम नाईक. मी तर आता तरी थोडा तुम्हाला कमी दिसत आहेत. ॲक्च्युली कसं आहे, माझा मुलगा, छोटा मुलगा आहे 4 वर्षाचा, तो इकडे येतो, खेळतो, स्टेजवरती इकडे येतो, खेळायला येतो, कराटे शिकायला वगैरे येतो. त्यांनी चुकून एक सिगरेटचं बट तोंडात टाकलेला. मोठे मोठे धार्मिक कार्यक्रम होतात, गणपती होते, नवरात्री होते, एवढ्या धार्मिक जागेची वास्तूला हे लोकांनी, दारुड्यांनी आणि कलंकित केले. नाही आहेत. जिमची हालत बघा, वरती दारुडे आहेत, नशेडी, कोणी येऊन इकडे राहू शकतात. म्हणजे फ्रीमध्ये लोकांना राहायलासाठी नगरपालिकांनी जागा दिली आहे का?
नयन सागरिया. यहाँ पे 3 साल पहले यहाँ पे जिम करता था तो सब अच्छा लगता था, माहौल भी अच्छा था, मतलब साफ़ सफाई होती थी। फिर अब ज़रा 2-3 साल से मतलब कोविड के बाद से तो मतलब जिम का कंडीशन बहुत ही ख़राब है, यहाँ पे आता भी नहीं था कोई। और अभी थोड़े टाइम हमें पता चला कि यहाँ पे सब मतलब व्यसन करते हैं वगैरह और तो मतलब बहुत बुरा लग रहा है ये अवस्था देख के हमको।